शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवार. आजपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, आज लगेच येत्या काही तासांमध्ये दुपारनंतर, सायंकाळी आणि रात्री संपूर्ण विदर्भामध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आजपासून पुढील दोन दिवस देण्यात आला आहे. तसेच मराठवाड्यात देखील नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिवच्या भागाला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर एकंदरीत सर्वच मध्य महाराष्ट्रात आजच्या दरम्यान दुपारनंतर अचानक वातावरणात मोठा बदल होऊन रात्रीपर्यंत काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. कोकणातील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी यामध्ये मोठा पाऊस असेल. तर मुंबई, ठाणे, पालघरच्या परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या एकंदरीत सर्वच उत्तर महाराष्ट्रामध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल. मात्र दुपारनंतर आणि रात्री ढगाळ वातावरण निर्माण होईल. रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.